1994 साली प्रवीण तानाजी कुळये हे वसंत सेनेशी निगडीत झाले. एक बाल कलाकार म्हणून बोलू शकतो आपण, कारण त्यावेळी त्याच्या डोक्यावरती बाल होते.
आणि आम्ही खरोखर सगळ्यांचे जवळजवळ सगळ्यांचे 50 वर्ष पूर्ण झाली, फक्त मी एकटा मागे राहिलो होतो 50व्या वर्षाचा. तर आज माझा 50वा वाढदिवस साजरा झाला.
हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकण प्रेमी Amit. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता मी बोरिवली स्टेशनला आलो. तर इथून मी चाललो आहे माझ्या दादाच्या घरी, म्हणजे ज्याचा बड्डे आहे, 50वा वाढदिवस आहे. त्याचं नाव सांगतो मी, प्रवीण तानाजी कुळये असं माझ्या दादाचं नाव आहे. तर त्याचा आज 50वा वाढदिवस आहे, तर मी तिकडे चाललो आहे. तर त्याचा एक ओळख सांगायची मध्ये त्याला खूप जण ओळखतात, म्हणजे तो सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्याचं नाव आहे. त्यानं त्यानं नाव कमवलं आहे, म्हणजे नाटक दिग्दर्शन करणं किंवा जाकडी, नमन ह्या कला त्याच्याकडे अवगत आहेत. तर त्या कलांमध्ये त्याने नाव कमवलं आहे त्या कलांच्या आधारे. तर ते मला सांगायचं मुद्दा, तर त्याची पहिली कॅसेटमध्ये जी आपण टेपमध्ये चालवायचो टेप, म्हणजे ती कॅसेट त्याची शक्तिदुऱ्याची कॅसेट पहिलीच कॅसेट आलेली आहे. तर ती त्यावेळी होती. त्यावेळेपासून तर त्याची ओळख बनत गेली की आतापर्यंत ओळख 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 म्हणजे तो जास्त असा चांगला दिग्दर्शकसुद्धा बनला आहे. तर त्याच्याबद्दल आता सांगायचं एवढं कमीच. तर आपण तिकडे जाऊन त्याच्याबद्दल बघू शकता म्हणजे तो कसा आहे किंवा काय, आणि त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया की त्याला 50व्या वाढदिवसानिमित्त कसं वाटतं किंवा काय त्याचा आनंद विनोद आणि आजच्या दिवसात त्याने काय काय मजा केली किंवा काय ते सगळं, आणि Birthday Celebration कसं करणार आहे ते सुद्धा बघूया आपण. चला तर मित्रांनो, आता मी बर्थडेचा केक घेण्यासाठी केकच्या दुकानात आलो. तर इथे आता आतमध्ये पप्पा वगैरे आतमध्ये गेले आणि दादाचे मित्र देवजी मुंडे बुवा ते सुद्धा आमच्यासोबत आले, ते पण आतमध्ये आहेत. तर आता आपण जाऊया, ते केक घेण्यासाठी जाऊया. चला आतमध्ये केक घेऊया पटकन. सगळे अर्धा किलोचे. हो केकच.
दादा टाकलंय का? दादा, ओके, ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो फायनली आम्ही केक घेऊन झालेलो आहे. आता तिथे दादाच्या घरी चाललो आहे. तर तिथे आता खूप जण इथून केक घेऊन गेलेत, आता आम्ही राहिलो आहे आणि उशीर पण झाला. तर चला. हाय, तर मित्रांनो मी फायनली आलो इथे बर्थडेच्या ठिकाणी, म्हणजे हॉलमध्ये आलोय. तर सगळे लोक बसलेत मस्त आणि इकडे सगळे डेकोरेशनची सुरुवात चालू आहे. म्हणजे डेकोरेशन केला नाही तर इकडे सगळेजण डेकोरेशन करतात. केक वगैरे काय घेऊन आलेले सगळे ते ठेवतायत. तर खूप छान वाटतंय आणि 50वा वाढदिवस आहे, तर मला पण मस्त वाटतंय दादाचा. तर मित्रांनो आता इथे दादा सुद्धा आलाय, तर दादाला पण भेटून घेतो. ए दादा, दादा इकडे. दादा जरा बिझी आहे तर आतमध्ये गेलाय, तो पण येतो. तर तरी पण मी आता तुम्हाला दाखवतो इकडे किती मंडळी आहे किंवा काय. तर दादाचे मित्र वगैरे ते सगळं तुम्हाला बोललो की तो नाटकामध्ये आहे, ते याच्यामध्ये आहे. तर सगळे लोक इकडे आलेले आहेत, त्यांची सुद्धा ओळख करून देतो थोड्या वेळाने की कोण कोण आहेत, कसे कसे आहेत ते तुम्हाला सांगतो. तरी पण मी आता इथे आलो तर जरा मी पण दादाला भेटतो, तुम्हाला त्याची ओळख करून देतो.
दादा हस, ए दादा, दादा हस, हा आवाज
हॅलो, सर्वांना नमस्कार. आपण सर्वजण या ठिकाणी आपले लाडके शाहीर, सर्वांचे लाडके मित्र, जी एक जीवाभावाचा सखा म्हणून सर्वांसोबत राहतो, सर्वांसोबत वागतो, असा दिलखुलास आपलं व्यक्तिमत्व शाहीर प्रवीण तानाजी कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला आणि तोही त्यांचा 50वा म्हणजे सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे साजरा होतोय. या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यासाठी
नाही गावणार तो.
आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार, मनस्वी आभार, मनस्वी आभार.
आयुष्य सदा बहरावा, परी मोगरा नित्य गंध करावा, मिळो सुख जगती सुखाचा स्वगुणवा, दुःख संकटाचा लवलेश तो नसावा, कर्तृत्व आणि कीर्ती जगी पसरावी, शतका पार जीवनाची वेल वाहावी, हीच आमची कामना. जन्मदिवसाच्या शुभकामना, जन्मदिवसाच्या शुभकामना, प्रवीण दादा शुभकामना, शुभकामना. बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Praveen Dada, happy birthday to you.
आमचे गुरुवर्य सूर्यकांत सावंत यांनी दोन शब्द लिहिले आहेत, ते मी आपल्या सर्वांना वाचून दाखवतो. शांत चित्ताने ऐकून घ्या. आनंदाचे दोन्ही आनंद तरंग, सदा सुखी राहो प्रवीण, जणू मानाचा श्रीरंग. सदा सुखी राहो प्रवीण, जणू मानाचा श्रीरंग.
म्हातारा न इतुका अवघे 51 वयमान, म्हातारा न इतुका अवघे 51 वयमान, कपोलावरील दोन्ही खळ्या आनंदे हसती छान, कपोलावरील दोन्ही खळ्या आनंदे हसती छान. नमन, झाकणी नृत्य आणि शक्तितुऱ्यामधील उभरता शाहीर, उत्कृष्ट ढोलकी वादक, नाट्य कलाकार, नाट्य दिग्दर्शक आणि हरहुन्नरी प्रतिष्ठित स्वभावाचा गुणी कलावंत. प्रवीण कधीच कुणावर रागवत नाही, कारण जर का तो कुणावर रागवलाच तर त्याच्या डोक्यावरचे केस ताडकन उभे राहतात, पण गालावरच्या खळ्या मात्र हसवतात. कधी कधी वाटतं त्याच्यासोबत विटी दांडू खेळावं आणि त्या खेळातील गाल म्हणजे त्याच्या गालावरील खळीचा वापर करावा. इतरांना त्याच्या गालावरची खळी पाहण्यात मौज वाटत असताना तो त्वरित कोपरखळी सुद्धा मारतो. असा लबाड कोंडा आहे किती सावंत सर. क्षमस्व. प्रवीणला अगणित शुभेच्छा जन्मदिनाच्या.
खूप मोठा हो, नाव कमव. शुभेच्छा. तुझा मानलेला एक डॅश आहे, पुढे प आहे.
तर मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की दादाचे जवळचे आणि वसंत सेनेमध्ये काम करणारे, नाटकामध्ये काम करणारे, त्यांच्याबद्दल दादाबद्दल ते काहीतरी सांगणार आहेत किंवा त्यांच्याबद्दलच्या पहिल्या प्रवासाबद्दल किंवा त्यांचं कसं ते एकत्र आले किंवा वसंत सेनेमध्ये त्यांनी कसा प्रवेश केला ते सगळं ते सांगणार आहेत. तर त्यांचे मित्र आणि भावासारखे जवळचे राजन दादा, त्यांना आपण विचारूया की कसं काय प्रवास झाला ते. दादा, तुम्ही सांगा आता की कसं काय तुमच्याबद्दल आणि दादाबद्दलचा प्रवास आणि वसंत सेनेबद्दल सांगा.
सर्वात प्रथम नमस्कार. माझं नाव राजन सूर्यकांत सावंत. वसंत नाट्य परिवार मुंबई ही एक हौशी कलामंच संस्था आहे. ह्या संस्थेमध्ये, या संस्थेला आज जवळजवळ 35 ते 40 वर्ष झाली आहे. ह्या संस्थेमध्ये आता प्रवीण तानाजी कोळी, नाव घेतल्याबद्दल क्षमा असावी, गुरुवर्यच आहेत माझे ते. तर ह्यांची सुरुवात या संस्थेमध्ये 1994 साली प्रवीण तानाजी कोळी हे वसंत सेनेशी निगडीत झाले. एक बाल कलाकार म्हणून बोलू शकतो आपण, कारण त्यावेळी त्यांच्या डोक्यावरती बाल होते. त्यांचा अनुभव खूप मोठा आहे, ते पुढे कळेल जेव्हा तुम्ही त्यांचे छायाचित्र बघाल ते माझं कळेल तुम्हाला, म्हणजे जो मार्मिक विनोद होता तो. तर प्रवीण तानाजी कोळी हे 1994 साली वसंत सेनेशी निगडीत झाले आणि त्यावेळेपासून तो आज 2024 पर्यंतचा जो प्रवास आहे त्यांचा, आज त्यांचा 50वा वाढदिवस होता. वय वर्ष 50 त्यांना पूर्ण झाले आहे. माझा त्यांच्याबरोबरचा वैयक्तिक प्रवास मी जर सांगेन तर गेले 15-20 वर्ष माझा प्रवास आहे त्यांच्याबरोबर. मी लहान होतो, मी बघत आलो त्यांची नाटकं, कसे काम करायचे, काय करायचे. हा प्रत्येकाच्या करिअरमध्ये, तो कलाकार असो, तो कुठच्याही क्षेत्रात काम करत असू दे, प्रत्येकाच्या करिअरमध्ये अप्स अँड डाऊन्स असतात आयुष्यामध्ये. तसं त्यांच्याही नाटक क्षेत्र ह्या करिअरमध्ये खूप अप्स अँड डाऊन्स होते आणि त्यात त्यांनी मात करून ते पुढे वाटचालीकडे गेले. आता त्यांच्याबद्दल स्पेशली बोलायचं तर प्रवीण तानाजी कोळी हे फक्त नाटक कलाकार नसून हे एक शाहीर आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात तरवळ ह्या गावामध्ये त्यांचं अस्तित्व आहे, त्यांचा जन्म आहे त्या मातीतला, कोकणातल्या मातीतला जन्म आहे.
नमुनामध्ये
त्या मातीत वाढून त्यांनी खूप स्ट्रगल केले. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या ह्या एंटरटेनमेंट करिअरमध्येही खूप प्रवास केला. तर तसं त्यांचं एक व्यक्तिमत्व म्हणजे ते फक्त नाटक कलाकार नसून ते एक शाहीर आहेत, ते एक चांगले नमन करतात. ते कदाचित मला त्याच्याबद्दल जास्त माहिती नसेल, त्याबद्दल क्षमस्व असावी, कारण मी एक नाटकात काम करणारा कलाकार आहे. पण त्यांच्याकडून एक गुरुवर्य म्हणून मला खूप काही शिकायला मिळालं. आणि त्यांचा प्रवास म्हणायचं तर त्यांनी, मी जसं म्हटलं की त्यांनी जो प्रवास सुरू केला, वसंतराव कदम हे आमचे दिग्दर्शक, ज्यांच्या नावावरती संस्था चालते वसंतसेना नाट्य परिवार, त्यांच्या सानिध्यात राहून त्यांनी खूप शिक्षण घेतलं. आणि मी हे बोलू शकतो कारण मी वैयक्तिक माझ्या डोळ्यांनी हे पाहिलं आहे मी लहान असताना की त्यांचा स्ट्रगल केवढा मोठा होता. वसंत सेनेमध्ये ते एक शिष्य म्हणून त्यांचं पदार्पण झालं, पण आज ते वसंत सेनेचे एक चांगले डिरेक्टर आहेत. त्याचबरोबर आमचे अजून एक डिरेक्टर आहेत प्रकाश गोविंद परब म्हणून, त्यांच्या सानिध्यात त्यांनी काम केलं, त्यांच्याबरोबर राहून ते शिकले बऱ्याच गोष्टी. आज त्यांनाही त्या गोष्टीचा अभिमान आहे की प्रवीण तानाजी कुळे हे उत्कृष्ट नट म्हणू नका किंवा एक गायक म्हणू नका किंवा एक दिग्दर्शक म्हणू नका, एक संपूर्ण असा नट आहे तो मी म्हणेन. आणि त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर हां, माझे गुरुवर्य, जसं मी म्हटलं मगाशी तुम्हाला, गुरुवर्य आहेत, शिकतो आहे त्यांच्याकडून, शिकत राहील त्यांच्याकडून शेवटपर्यंत. आणि हो, त्यांच्याकडे खूप खूप अभ्यास आहे कलेचा. आम्ही एवढीच इच्छा प्रकट करतो की तो अभ्यासातला एक चतुर्थांश जरी आम्हाला मिळाला तरी आम्ही धन्य झालो असं समजू. आणि त्यांच्या पुढच्या आयुष्याच्या वाटचालीसाठी, कला क्षेत्रातल्या, त्यांच्या वैयक्तिक कामातल्या, त्यांच्या परिवारातल्या या वाटचालीसाठी वसंत सेना नाट्य परिवार मुंबई आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपल्याला दुसरा माणूस भेटलाय, म्हणजे दुसरा व्यक्ती. तर त्यांचा प्रवास दादा बरोबरचा म्हणजे सांगायचं झालं तर ते त्यांचे शालेय मित्र, म्हणजे 10वीपर्यंत त्यांचे मित्र होते दादाचे, ते आता तुम्हाला भेटले. तर त्यांच्याबद्दल दादाबद्दल ते सांगतील, म्हणजे काय गंमत त्यांच्याबद्दल घडलेल्या गोष्टी ते थोडंफार सांगणार आहेत. ते त्यांच्याकडे आता आपण जाऊया, ते बघूया ते काय सांगतात.
नमस्कार, माझं नाव संतोष शिंदे.
बाहेर बाहेर बोला.
आम्ही पाचवी ते दहावीपर्यंत एकत्र होतो. माझा मित्र प्रवीण कुरे, हे मित्र माझे एकदम म्हणजे स्टार्टिंगपासूनचे, म्हणजे आपले म्हणजे ते शाहीर पण आहेत, दिग्दर्शक पण आहेत, डायरेक्टर पण आहेत. म्हणजे आमचं ओळख म्हणजे आमची 1990ची बॅच आहे दहावीची.
हे आम्ही म्हणजे एकत्र माझे आमचे नंदकुमार धामणे यांनी एकत्र आम्ही फेसबुक किंवा व्हॉट्सअप याच्यावर आम्ही जॉईन झालो. त्याच्यानंतर आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही आमचे प्रवीण कुले, आमचे वर्ध मित्र वगैरे भरपूर मित्र वगैरे एकत्र जमा झालो आहे. त्यानंतर आम्ही एकत्र ग्रुप केला. त्यानंतर प्रवीण कुले हा सर्वात म्हणजे महत्त्वाचा व्यक्ती म्हणजे आमचे शाहीर पण आहेत, डायरेक्टर पण आहेत, दिग्दर्शक पण आहेत. त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांना पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो मी त्यांना. धन्यवाद.
तर मित्रांनो, मी मगाशी बोललो तुम्हाला की माझ्या दादाचा 50वा वाढदिवस आहे, प्रवीण तानाजी कोळी याचा 50वा वाढदिवस आहे दादाचा. तर मी इथे आलो तर त्याला आता तुम्ही स्वतःच मी त्याला विचारतो की त्याला त्याच्या 50व्या वाढदिवसाबद्दल कसं वाटतंय आणि त्याची वसंत सेना नाट्य मुंबई याबद्दल त्याच्या नाटकामध्ये कार्यक्रमामध्ये तो सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तो नाविन्यपूर्णमध्ये परिपूर्ण आहे. तर त्याच्याबद्दल दोन व्यक्ती बोलले, तर आता त्याला स्वतःला विचारतो मी कसं काय त्याला 50 वाढदिवसाबद्दल त्याला कसं वाटतंय ते विचारतो. तर बघूया आता त्याला कसं वाटतं.
नमस्कार, मी प्रवीण तानाजी कोळी, गाव तरवळ, कोळीवाडी. माझं लहानपणापासून जन्म माझा ठाण्यात झाला आणि ठाण्यातून मी विलेपार्लेला आलो. तिथे मी 15-20 वर्ष काढली. आणि त्यानंतर लहान असताना मी 10वीला असताना माझे आईवडील गमावले. त्यानंतर मी पुढचा प्रवास चालू केला. तर गावी असताना मी नमनामध्ये काम करत होतो आणि तिथून माझी कलाकार म्हणून वाटचाल चालू झाली. आणि त्या वाटचाल करीत असताना पुढे पुढे मी जसं मुंबईला येत राहिलो तसे मला वसंत सेना नाट्य परिवार हा मला भेटला आणि तिथं माझे कैलासवासी गुरुवर्य वसंतराव कदम, चंद्रकांत तुपे, नरेश कदम आणि त्यांना ते मला कधीच सोडून गेलेत 1-2 वर्षापूर्वीच. आणि आता माझे तर गुरुवर्य सूर्यकांत सावंत आणि प्रकाश परब हे आता आहेत माझ्याबरोबर आणि ते मला खूप म्हणजे लहान मुलासारखंच एकदम मला सांभाळून घेतात आणि त्यांनी मला नाटकात उभं कसं राहायचं, कसं दिग्दर्शन करायचं, कसं कलाकार म्हणून घडायचं ते त्यांनी मला शिकवलं. आणि तिथून मी वाटचाल करत असताना मी पुढे नमन, शक्तितुरा, शक्तितुरामध्ये रामचंद्र घाणेकर तुरेवाले यांचा शिष्य मी झालो आणि खरोखरच मी त्यांचा लाडका शिष्य झालो आणि मी तो शक्तितुरा पण चालू केला. आणि त्यानंतर मी राजेंद्र टाकळे म्हणून मला नमनात दिग्दर्शन करायला म्हणून सांगितलं. मग मी नमनामध्ये दिग्दर्शन करायला सुरुवात केली. आता माझ्याकडे नमनाचे 2-3 संच आहेत लेडीजमध्ये. गोसावी नमन संगमेश्वर, मालाड ओंकार मित्रमंडळ आणि माझं तरवडचं कोळीवाडी कालिकादेवी उत्कर्ष मंडळचं अशी मी नमनसुद्धा मी दिग्दर्शन करतो, कलाकार स्वतः मी स्वतः रोलसुद्धा करतो. आणि आत्ता माझ्या 50व्या वाढदिवसाला आज मी पदार्पण करतोय. तर खरोखरच ईश्वराची कृपा आहे आणि त्यांनी मला हे आजपर्यंत जीवन दिलं आहे, तसंच यापुढे देव अशी मी इच्छा करतो. आणि आज माझा नाट्यपरिवार सगळे वर्ग आलेला, नमनाचे सगळे कलाकार आलेले, तसेच माझे 1990 जाकादेवी शाळा तात्यासाहेब मुळे माध्यमिक विद्यालय जाकादेवी ह्या शाळेचे माझे सर्व मित्र मैत्रिणी सर्व आलेले आणि आमची 1990ची बॅच. आणि आज खरोखरच ते सुद्धा माझ्या आता आम्ही भरपूर वर्षांनी आम्ही एकत्र केले ते खारगावचे नंदकुमार धामणे यांनी. आणि आम्ही जवळजवळ 10वी सोडल्यानंतर सगळीकडे विखरलो गेलो होतो आणि त्यांनी एकत्र आम्हाला फोन करून, कॉन्टॅक्ट करून, भेटून आणि सगळ्यांना आम्हाला एकत्र करून आमचा सगळा जाकादेवीचा 10वीचा वर्ग त्यांनी एकत्र केला. आणि आम्ही खरोखर सगळ्यांचे जवळजवळ सगळ्यांचे 50 वर्ष पूर्ण झाली, फक्त मी एकटा मागे राहिलेलो होतो 50व्या वर्षाचा. तर आज माझा 50वा वाढदिवस साजरा झाला आणि माझ्या घरच्यांनी खरोखरच खूप सर्वांनी मेहनत घेतली. आणि माझे आज खरोखर माझा जर भाऊ असता तर आज मला खूप बरं वाटलं असतं, कारण त्याने मला अर्ध्यावरच साथ दिली आणि मला तो 2018मध्ये मला सोडून गेला. खरोखरच त्यानंतर त्यांच्या मिसेसने म्हणजे दीपाली कोळीने तिला खरोखरच सांभाळून घेतलं आम्हाला, आमच्या परिवाराला. आणि त्याची 2 मुलं आहेत, श्लोक आणि दिव्याश, ह्यांनासुद्धा मी अजूनपर्यंत माझ्या मुलासारखा सांभाळतोय आणि यापुढे तेही मला वडिलांसारखाच मान देतील अशी मी आशा बाळगतो. आणि माझ्या 50व्या वर्षाला, 50व्या वाढदिवसानिमित्त सर्व माझे मित्रपरिवार, मैत्रिणी, सहकुटुंब, सहपरिवार सगळे आलेले, तर त्यांनी येऊन माझ्या 50व्या वर्धापनाला, 50व्या वाढदिवसाला त्यांनी खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. मी माझे
तर मित्रांनो, दादाच्या बर्थडेच्या निमित्तानं जी लोकं त्याला भेटायला आले होते तर त्याने त्याच्या जीवन प्रवासाबद्दल जे काही सांगितलं ते तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.